आडम नरसय्या नारायण चौऱ्याहत्तर, चेतन पंडित नरोटे एकशे एकोणऐंशी, देवेंद्र राजेश कोटे एक हजार तीनशे एकोणीस, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड आठ, खिजर कुद्दूस पिरजादे पंधरा, फारुख मकबूल शाब्दी आठ हजार एकशे चौऱ्याऐंशी, मनीष मधुकर कोमटी अठरा, रविकांत रेवप्पा बनसोडे दोन, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक तीन, तौफिक इस्माईल शेख पैलवान अडोतीस, दत्ता विठ्ठल थोरात एकोणीस, देवीदास शंकर दुपारगुडे तीन, प्रदीप नीलकंठ सर्जन दोन, मनीष सुभाष गायकवाड पाच, योगेश सुभाष सिदगणे एक, रवी सायन्ना मेत्रे नायक वीस, ॲडव्होकेट रोहित मोरे चार, विक्रम उत्तम कसबे शून्य, एम डी सैफन शेख दोन, डॉक्टर संदीप शंकरराव आडके दहा, वरीलपैकी कोणी नाही तेरा. दुसऱ्या फेरीमध्ये एकूण नऊ हजार नऊशे एकोणीस मतांची मोजणी झाली आहे. दुसऱ्या फेरी अखेर क्युम्युलेटिव्ह उमेदवार निहाय मिळालेली मते पुढील प्रमाणे आहेत. दुसऱ्या फेरी अखेर एकत्रित मिळालेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण दोनशे एकोणपन्नास, चेतन पंडित नरोटे एक हजार आठशे छप्पन, देवेंद्र राजेश कोटे पाच हजार सातशे सत्याहत्तर, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड सव्वीस, खिजर कुद्दूस पिरजादे अठ्ठावीस, फारुख मकबूल शाब्दी दहा हजार आठशे अठ्ठावीस, मनीष मधुकर कोमटी पंचवीस, रविकांत रेवप्पा बनसोडे तीन, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक पंधरा, तौफिक इस्माईल शेख पैलवान ब्याऐंशी, दत्ता विठ्ठल थोरात बावीस, देविदास शंकर दुपारगुडे पाच, प्रदीप नीलकंठ नीलकंठ सर्जन चार, मनीष सुभाष गायकवाड बारा, योगेश सुभाष शिदगणे पाच, रवी सायन्ना मेत्रे नायक पंचवीस, ॲडव्होकेट रोहित मोरे तेरा, विक्रम उत्तम कसबे एक, एम डी सैपन शेख पंधरा, डॉक्टर संदीप शंकरराव अडके अठरा, वरीलपैकी कोणीही नाही बत्तीस. दुसऱ्या फेरी अखेर एकूण मोजण्यात आलेल्या मतांची संख्या एकोणीस हजार एक्केचाळीस. धन्यवाद.